नमस्कार, GI NEWS चॅनलच्या या बातमीपत्रात आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. नुकत्याच आता काही कालावधीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहेत. यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत्या अशा या तीनही निवडणुका आपल्याला एका वेळेस दोन टप्प्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचा इतिहास आम्ही umred नगर परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्यासमोर मांडण्याचा छोटासा प्रयत्न करत आहोत. यामध्ये मागील कालावधीमध्ये ज्या लोकांनी ज्या वार्डाचं, प्रभागाचं नेतृत्व केलं अशा उमेदवारांची माहिती आम्हा आम्ही आपणास देणार आहोत. त्याचप्रमाणे येत्या निवडणुकीमध्ये जी काही आरक्षणं जाहीर झालेली आहे प्रभाग आणि वार्ड निहाय, त्याची सुद्धा माहिती आपल्याला या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. एवढंच नव्हे तर या निवडणुकीमध्ये संपूर्ण नवीन जुने चेहरे येणार किंवा नाही आणि येणार तर ते कोणते असणार आहेत या सर्वांच्या मुलाखती सुद्धा आम्ही येत्या कालावधीमध्ये आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहोत. तसेच या ठिकाणी जे आरक्षण आलेलं आहे umred नगर परिषदेचं महिला नगराध्यक्षांचं, ओबीसी मधून एक महिला या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून नेतृत्व करणार आहे, त्यांच्या सुद्धा मुलाखती दमदार, शानदार आणि मसालेदार गरमागरम आम्ही आपल्या समोर मुलाखती या ठिकाणी या स्टुडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहोत. आपण त्या सर्व बातम्यांचा आढावा आणि आस्वाद घ्यावा अशी या ठिकाणी आपणास आम्ही विनंती करतो. आणि यानंतर मी सुरुवात करतो आहे मागील इतिहास आणि आता पुढे काय करायचं आहे त्याचा इतिहास. तर यावर्षी आता जी निवडणूक होऊ घातलेली आहे, आता काही कालावधीनंतर स्थानिक स्वराज्य संस्था उमरेडची निवडणूक होईल. त्यामध्ये प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक एक जो आहे या प्रभाग क्रमांक एकचं जे आरक्षण आलेलं आहे ते एक अ मध्ये अनुसूचित जमातीसाठी आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि एक ब मध्ये सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक एक मध्ये एक अ अनुसूचित जमाती आणि एक ब सर्वसाधारण महिला. मागील कालावधीत जर आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी एक अ या वार्डाचं नेतृत्व केलं होतं श्रीकृष्ण प्रल्हाद जुगनागे हे भाजपाकडून निवडून आले होते आणि या वार्डाचं त्यांनी नेतृत्व केलं होतं. तर प्रभाग क्रमांक एक ब मध्ये सौ बेबी उमेश वाघमारे या सुद्धा भाजपाच्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या आणि यांनी या प्रभागामधून नेतृत्व केलं होतं. प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक दोन जर आपण बघितला तर प्रभाग क्रमांक दोन अ मध्ये अनुसूचित जातीकरता हा प्रभाग राखीव करण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक दोन ब जो आहे हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेकरता राखीव आहे. म्हणजे हे दोन्ही जे वार्ड दिसतात ना आपल्याला, हे एक आहे अनुसूचित जातीकरता राखीव आणि दुसरं जे दोन ब आहे ते आहे ओबीसी महिलाच करता राखीव. या ठिकाणी जर आपण विचार केला तर या ठिकाणी दोन अ मधून श्रीमती माया मधुकर मेश्राम या वार्ड प्रभाग क्रमांक दोनच्या नगरसेविका होत्या, भाजपामधून त्या निवडून आल्या होत्या. तर दोन ब मधून श्री हरिहर भैयाजी लांडे हे सुद्धा या ठिकाणी भाजपाचे नगरसेवक म्हणून निवडून आले होते. आणि ह्या दोन्ही शिलेदार जे आहेत यांनी नेतृत्व नगर परिषदेमध्ये केले होतं, दोन अ आणि दोन ब. आता आपण जाऊया प्रभाग क्रमांक तीन कडे. प्रभाग क्रमांक तीन अ हा नागरिकांचा मागास प्रवर्ग. या प्रभागामध्ये, या वार्डामध्ये, प्रभागातील वार्डामध्ये तीन अ मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष किंवा महिला या दोनपैकी कुणीही एक व्यक्ती या ठिकाणी निवडणूक लढू शकतो आणि तीन ब मधून सर्वसाधारण महिला. आपण या ठिकाणी जे बघतो आहे यानुसार जर आपण विचार केला तर मागील निवडणुकीमध्ये या ठिकाणी तीन अ चं नेतृत्व केलं होतं विशाल दिलीपराव देशमुख, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार होते आणि या ठिकाणी ते नव नगरसेवक म्हणून नगर परिषदेमध्ये या तीन अ चं नेतृत्व त्यांनी मागील इलेक्शनमध्ये केलं होतं. तीन ब मध्ये सौ अरुणा अरविंद हजारे या भाजपाच्या उमेदवार होत्या आणि या सुद्धा या प्रभागातून, या वार्डातून निवडून आल्या होत्या. आणि या प्रभाग क्रमांक तीन अ मधून विशाल देशमुख, प्रभाग क्रमांक तीन ब मधून अरुणा हजारे हे दोन्ही उमेदवार या ठिकाणी महाराणा प्रताप या प्रभागातून निवडून आल्या होत्या आणि त्यांनी नगर परिषदेमध्ये नेतृत्व केलं होतं. आता आपण बघूया प्रभाग क्रमांक चार. प्रभाग क्रमांक चारच्या अ मध्ये जर आपण विचार केला तर तो जो प्रभाग क्रमांक चार अ नागरिकांसाठी मागास प्रवर्ग महिला, प्रभाग क्रमांक चार हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेकरता राखीव आहे. इथून ओबीसी महिला ही निवडणूक लढवणार आहे. तर ना दुसरा प्रभाग क्रमांक चार मधला चार ब वार्ड जर बघितला तर हा सर्वसाधारण करिता राखीव आहे. म्हणजे या ठिकाणी कुठलाही जातीपातीचा धर्माचा व्यक्ती जो आहे तो या ठिकाणी प्रभाग क्रमांक चार ब मधून ही निवडणूक लढवू शकतो. या ठिकाणी मागील सेमिस्टरमध्ये जर आपण विचार केला तर मागील रेझिममध्ये चार अ च नगरसेवक पद जे होतं ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या उमेदवार या ठिकाणी होत्या सौ योगिता सूरज इटनकर. सौ योगिता सूरज इटनकर यांनी या प्रभाग क्रमांक चार अ चं नेतृत्व नगर परिषदेमध्ये मागील रेझिममध्ये केलं होतं. चार ब मधून सुरेश पंजाबराव चिचमलकर हे सर्वसाधारण म्हणून पुरुष म्हणून या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार होते. आणि या प्रभाग क्रमांक चार मध्ये दोन्ही उमेदवार जे आहेत हे दोन्ही उमेदवार भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे या ठिकाणी निवडून आले होते. यानंतर आपण जाऊया प्रभाग क्रमांक पाच कडे. प्रभाग क्रमांक पाच हा जो आहे हा पाच अ हा जो वार्ड आहे हा अनुसूचित जातीकरता राखीव आहे. आपण बघतोय या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल प्रभाग क्रमांक पाच अ अनुसूचित जातीकरता राखीव, प्रभाग क्रमांक पाच ब हा सर्वसाधारण महिलेकरता राखीव.
या ठिकाणी जर विचार केला आपण तर प्रभाग क्रमांक पाच अ मध्ये अनुसूचित जातीचा पुरुष किंवा महिला ही या ठिकाणी नेतृत्व या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये करू शकते. तर प्रभाग क्रमांक पाच ब मध्ये सर्वसाधारण महिला म्हणजे ओपन महिला, कुठल्या जाती धर्माची पातीची महिला या ठिकाणी ही निवडणूक लढवू शकते. मागील जर रेझ्युम मधला जर विचार केला तर या ठिकाणी या प्रभाग क्रमांक पाच अ चं जे नेतृत्व केलं होतं ते अनुसूचित जातीमधून श्री जयसिंग नामदेव गेडाम भाजपाचे उमेदवार होते आणि हे या वार्डातून प्रभाग क्रमांक पाच अ मधून निवडून आले होते. प्रभाग क्रमांक पाच ब मध्ये सौ भारती जितेंद्र गिरटकर या या प्रभाग क्रमांक पाच ब वार्डातून निवडून आल्या होत्या आणि त्यांनी नगरसेविका म्हणून या ठिकाणी आपली जबाबदारी पार पाडली होती. या ठिकाणी एक पाच अ चं जे निवडणुकीचा जो निकाल होता तो भाजपाच्या बाजूने गेला होता, तर पाच ब चा जो निवडणुकीचा निकाल आहे तो काँग्रेसच्या बाजूने या ठिकाणी गेला होता. यानंतर आपण जाऊया प्रभाग क्रमांक सहा. प्रभाग क्रमांक सहाचा या ठिकाणी आपण स्क्रीनवरती बघतो आहे. प्रभाग क्रमांक सहा अ हा नागरिकांचा मागास प्रवर्गाकरता महिलेकरता राखीव आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती बघूया. प्रभाग क्रमांक सहा अ हा ओबीसी महिलेकरता राखीव आहे आणि प्रभाग क्रमांक सहा ब हा साधारण म्हणजे ओपन कोणत्याही जाती धर्मापातीचा व्यक्ती किंवा महिला या ठिकाणी ही निवडणूक लढू शकते. या ठिकाणी जर आपण प्रभाग क्रमांक सहाचा जर विचार केला तर प्रभाग क्रमांक सहा अ मध्ये श्रीमती मंगला दिलीप कोडसे या निवडून आल्या होत्या. यांनी या ठिकाणचं नेतृत्व केलं होतं. ही निवडणूक जी आहे ही निवडणूक लढत असताना त्या भाजपच्या उमेदवार होत्या आणि सहा ब मधून याच प्रभाग क्रमांक सहा मध्ये सहा ब मधून श्री डॉक्टर मुकेश दत्तात्रय मुदगल हे सुद्धा भाजपाचे उमेदवार होते. म्हणजे प्रभाग क्रमांक सहा मधील दोनही उमेदवार जे नेतृत्व नगरसेवक म्हणून नेतृत्व करायला नगर परिषदेमध्ये गेले होते ते दोनच्या दोन्ही उमेदवार हे भाजपाचे उमेदवार होते आणि अत्यंत चांगला फरक आणि चांगल्या मतांनी ते या ठिकाणी ही निवडणूक जिंकून आले होते. तर या ठिकाणी अजून पुन्हा आपण पुढे जाऊया प्रभाग क्रमांक सात कडे. प्रभाग क्रमांक सात हा नागरिकांचा मागास प्रवर्ग, इथे महिला किंवा पुरुष दोनपैकी एक कोणताही उमेदवार निवडणूक लढू शकतो. प्रभाग क्रमांक सात अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि प्रभाग क्रमांक सात ब मध्ये सर्वसाधारण महिला म्हणजे ओपन महिलेमध्ये कोणत्या जाती पाती धर्माची महिला या ठिकाणी ही निवडणूक सात ब वार्डातून निवडणूक लढवू शकते आणि सात अ मध्ये ओबीसी प्रवर्गातून पुरुष किंवा महिला दोनपैकी कुणीही एक उमेदवार या ठिकाणी ही निवडणूक निवडू शकतो. या ठिकाणी मागील जर आपण रेझिम मधला जर विचार केला, मागील कालावधीमध्ये सात अ मध्ये जे ज्यांनी नगरसेविकामध्ये म्हणून या ठिकाणी आपलं पद भूषवलं आणि चांगली कामगिरी केली अशा भाजप भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या त्या उमेदवार होत्या. सात अ मधून सौ रंजना सुनील बारेकर या नगरसेविका म्हणून या प्रभागातून निवडून आल्या होत्या. सात अ चं नेतृत्व त्यांनी केलं होतं. सात ब मध्ये महेश सुरेश भुयारकर हे सुद्धा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार होते. या ठिकाणी दोन्ही उमेदवार जे होते ते काँग्रेसचे उमेदवार होते आणि दोन्ही उमेदवारांनी नगर परिषदेमध्ये आपलं या ठिकाणी या प्रभागातून आणि वार्डातून दोन्ही एकमेकांना सपोर्ट करून या ठिकाणी त्यांनी आपलं नेतृत्व सिद्ध केलं आणि नगर परिषदेमध्ये नव नगरसेवक म्हणून निवडून आले. आता आपण बघूया प्रभाग क्रमांक आठ. या ठिकाणी आपल्या स्क्रीनवरती दिसते आहे. प्रभाग क्रमांक आठ अ हा अनुसूचित जाती महिलेकरता राखीव आहे आणि प्रभाग क्रमांक आठ ब हा सर्वसाधारण करता राखीव आहे. सर्वसाधारण म्हणजे महिला, पुरुष, कोणत्याही जाती धर्माची पातीची महिला ही सर्वसाधारणमध्ये येते. इथे पुरुषही ओपनमध्ये लढू शकतो, महिलाही ओपनमध्ये लढू शकते. प्रभाग क्रमांक आठ ब मध्ये आणि आठ अ मध्ये अनुसूचित जमाती महिला, हे दोन्ही जे प्रभाग आहेत यामधला एक प्रभाग जो आहे तो आरक्षित आहे. आणि यामध्ये मागील रेझिममध्ये जर आपण विचार केला की यामध्ये आठ मध्ये कोणी नेतृत्व केलं होतं तर आठ अ चं नेतृत्व केलं होतं अजय दुधराम कोवे. हे अजय दुधराम कोवे जे आहेत हे भाजपाचे उमेदवार होते. पहिल्यांदाच निवडणूक लढले होते आणि पहिल्याच निवडणुकीत भाजपाची जी लाट होती त्या लाटमध्ये एक नवीन चेहरा युवा उमेदवार म्हणून या ठिकाणी अजय दुध दुधराम कोवे हे नगर परिषदेचे नगरसेवक बनले होते. आणि त्यांच्याच जोडीला आठ ब मध्ये सर्वसाधारणमध्ये जर निवडून ज्या आल्या होत्या त्या होत्या सौ पुष्पा सोपान कारगावकर, त्या सुद्धा भाजपाच्या उमेदवार होत्या. आणि या ठिकाणी दोन्ही जे उमेदवार होते भाजपाचे ते या प्रभागातून निवडून आलेत. प्रभाग क्रमांक आठ मधून निवडून आलेत. आठ अ आणि आठ ब हे भाजपाच्या वाट्याला गेलं होतं आणि दोन्ही नगरसेवकांनी या ठिकाणी या प्रभाग क्रमांक आठचं नेतृत्व केलं होतं. आता जाऊया आपण प्रभाग क्रमांक नऊ कडे. या ठिकाणी जर आपण या ठिकाणी विचार केला तर हा प्रभाग क्रमांक नऊ हा अनुसूचित जमातीकरिता राखीव आहे. ते पहिला आपण आठ बघितला तर अनुसूचित जमाती महिला होतं. आता हा जो प्रभाग क्रमांक नऊ अ आहे या नऊ अ मध्ये अनुसूचित जमातीमधून महिला किंवा पुरुष दोन पैकी कुठलीही एक पुरुष का महिला व्यक्ती ही निवडणूक लढू शकते. सोबतच जर प्रभाग क्रमांक नऊ बघितला तर हा प्रभाग क्रमांक नऊ ब जो आहे हा सर्वसाधारण महिलेकरता राखीव आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी जी ही निवडणूक होणार आहे ही नऊ ब ची सुद्धा निवडणूक यावेळेस चांगली अतितटीची होणार आहे. उमेदवार कोण येणार हे आम्ही नक्कीच सांगू, पण या नऊ ब मध्ये मागील कालावधीत ज्यांनी नेतृत्व केलं त्या नऊ अ मधून श्री गंगाधर पांडुरंग फलके नऊ या ठिकाणी विचार केला तर नऊ अ चं नेतृत्व श्री गंगाधर पांडुरंग फलके हे उमेदवार होते. आणि नऊ ब चा जर विचार केला तर सौ सीमा वसंता कांडळकर या ठिकाणी हे दोन्ही उमेदवार होते. या दोन्ही उमेदवारांनी भाजपाकडून ही निवडणूक लढली होती आणि दोन्ही उमेदवार निवडून आले होते. त्यांनी umred नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून अत्यंत चांगला कारभार कार काम या ठिकाणी त्यांनी केलं. अत्यंत फलक्यांच्या बाबतीमध्ये आपण जर बोललो तर त्यांनी एक तळपदार आणि झुंजार असा व्यक्तिमत्वाचा व्यक्ती त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून अगदी अनेक विषयांना नगर परिषदेमध्ये जे स्थायी समितीमध्ये जे विषय व्हायचे, जनरल सभेमध्ये जे विषय व्हायचे त्याला कडाडून विरोध करणारा भाजपाचा जरी निवडून आलेला सदस्य असेल तरी त्या व्यक्तीने प्रत्येक चुकीच्या गोष्टीला विरोध केला आणि अनेक लोकांच्या ते निदर्शनास त्यावेळेस आलं होतं. यावेळेस मात्र आता त्या ठिकाणी नेतृत्व कोण करतं हे बघणं जरा गरजेचं गरजेचं आहे. आता आपण जाऊया प्रभाग क्रमांक दहा कडे. प्रभाग क्रमांक दहा अ हा अनुसूचित जमाती महिलेकरता पुन्हा राखीव, म्हणजे हा पुन्हा अनुसूचित जमाती महिलेकरता हा पुन्हा एक वार्ड आलेला आहे. म्हणजे आपण याआधी बघितलं तर एक याच्या आधी मी सांगितलं होतं प्रभाग क्रमांक आठ जो अनुसूचित जमातीकरता महिलेकरता राखीव होता. आता पुन्हा आपण याकडे येतो आहे. प्रभाग क्रमांक दहा दहा अ हा सुद्धा अनुसूचित जमाती करता महिलेकरता राखीव आहे. या प्रभागामध्ये दुसरा जो दहा ब चा जो वार्ड आहे तो सर्वसाधारण म्हणजे कुठल्याही जातीपातीची महिला किंवा पुरुष या प्रभाग क्रमांक दहा ब मधून ही निवडणूक लढू शकते. म्हणजे प्रभाग क्रमांक दहा मध्ये जे अ आणि ब वार्ड आहे त्यामध्ये अ अनुसूचित जमाती महिलेकरता हा वार्ड आरक्षित आहे, दहा ब हा सर्वसाधारण करता आरक्षित आहे. आता यामध्ये कोणी नेतृत्व केलं होतं ते सुद्धा बघणं जरा गरजेचं आहे. प्रभाग क्रमांक दहा अ चं नेतृत्व केलं होतं श्रीमती अनुराधा ज्ञानदेव कुलसंगे या अनुसूचित जाती जमातीच्या महिला निवडून आल्या होत्या. यांनी त्या भाजपाच्या महिला होत्या, यांनी त्या ठिकाणी भाजपाचं दहा मध्ये नेतृत्व केलं होतं. त्यांच्या सोबतीला भाजपाचे एक चांगले सिनियर कार्यकर्ते म्हणतात, सिनियर पदाधिकारी म्हणतात आणि ज्यांच्या वार्डामध्ये नेहमी भाजपाची चांगली रिहर्सल सुरू असते असे उमेश परसराम हटवार हे यांची मला वाटते यावेळेस जर ते निवडणूक लढले तर कदाचित हॅट्रिक असेल माझ्या माहितीप्रमाणे. तर यावेळेस ते पुन्हा आपलं नशीब आजमवणार आहेत असं माहिती आहे. एक त्यांच्या विरोधामध्ये कुठले नवीन चेहरे येतात आणि मग ती निवडणूक कशी रंगतदार ठरेल हे आपण नंतर पुढच्या बातम्यांमध्ये बघणारच आहोत. पण या ठिकाणी दोनच्या दोन्ही म्हणजे श्रीमती अनुराधा ज्ञानदेव कुलसंगे आणि उमेश परसराम हटवार हे दोन्ही उमेदवार भाजपाचे होते आणि हे दोन्ही उमेदवार हे या ठिकाणी प्रभाग क्रमांक दहाचं नेतृत्व करण्यासाठी पुढे आले होते आणि यांनी प्रभाग क्रमांक दहाचं नेतृत्व केलं होतं. आता पुढे वळूया प्रभाग क्रमांक अकरा. प्रभाग क्रमांक अकरा अ अकरा अ वार्डातून अनुसूचित जाती करता महिलेकरता राखीव आहे. हा वार्ड मागच्या रेझिममध्ये सुद्धा असाच होता आणि याच प्रमाणाचे आरक्षण होतं जे आता मी तुम्हाला सांगतोय. सर मॅक्झिमम यातलं ऐंशी ते नव्वद टक्के आरक्षण जे आहे ते जशानं तसंच आहे. जशानं तसंच या ठिकाणी आरक्षण दिल्यामुळे चुरशीचा विषय, चुरशीची लढाई, अनेक नवीन उमदे चेहरे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आणि ते बघणार आहोत आपण. आणि ते बघणं बघताना आमच्या चॅनलच्या माध्यमातून सत्यता आपल्या डोळ्यासमोर आम्ही ठेवणार आहोत.
की खरोखर कोणत्या वार्डामध्ये काय होणार आणि नेमकं कोणाची चाऊल कोणाच्या बाजूने असणार, मतदानचा कौल कोणाच्या बाजूने असणार, हे प्रत्यक्षरित्या आपल्याला ह्या सर्व गोष्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. प्रभाग क्रमांक अकरा अ हा वार्ड अनुसूचित जाती महिलेकरता राखीव, प्रभाग क्रमांक दहा ब हा सर्वसाधारण करता राखीव. तर प्रभाग क्रमांक आपण अ जर बघितला तर हा सर्वसाधारण महिलेकरता राखीव असल्यामुळे या ठिकाणी अनुसूचित जातीचे मतदार जे आहेत त्यांच्यावर हा निर्णय अवलंबून आहे. कारण या ठिकाणी मतदारांची जर संख्या बघितली आपण प्रभाग क्रमांक अकरा मध्ये, त्या प्रभाग क्रमांक अकरा मध्ये सर्वाधिक मतदार जे आहेत ते अनुसूचित जातीचे आहेत आणि सर्वसाधारण म्हणजे ओपन महिला पुरुषापैकी कोणी या ठिकाणी ही निवडणूक लढवू शकतो. या ठिकाणी निवडणूक लढताना कुठल्या जाती धर्माचा पंथाचा असेल आणि हे दोन्ही उमेदवार जे आहेत ते उमदे उमेदवार आहेत आणि या दोन्ही उमेदवारांचं भवितव्य जे आहे ते एकामेकांवरती अवलंबून असणार आहे. तर या ठिकाणी जर मागच्या रिजीममध्ये जर आपण विचार केला तर या ठिकाणी प्रभाग क्रमांक अकरा अ चं नेतृत्व केलं होतं श्री सोनू मुकुंदा गणवीर, युवा उमेदवार होते, पहिल्यांदा निवडणूक लढले होते, भाजपाकडनं लढले होते, चुरशीची लढाई झाली होती आणि त्यांनी या ठिकाणी नेतृत्व करताना सोनू मुकुंदा गणवीर यांनी ही विजय शृंखला कायम ठेवली होती भाजपाची आणि या ठिकाणी ते भाजपाचे नगरसेवक म्हणून नगर परिषदेत गेले होते. प्रभाग क्रमांक अकरा ब मध्ये सौ वीणा संजय घुमडे या नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या, सर्वसाधारण म्हणून निवडून आल्या होत्या. त्यांच्या पाठीमागे बराच मोठा कौल होता, महिलांचा कौल होता आणि एकंदरीत जर विचार केला, जर आपण या नगर परिषद विचार केला तर जातीपातीच्या आधारावरती पण काही प्रमाणामध्ये या सर्व गोष्टी घडामोडी मतदारांवरती अवलंबून असतात. या ठिकाणी त्यांच्या समाजाने त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळेस सपोर्ट केला होता, मोठ्या प्रमाणाने त्यांच्या खान ही निवडणूक त्यांनी आपल्या खांद्यावर घेतली होती आणि त्यावेळी सौ वीणा संजय घुमडे यांचा विजय या ठिकाणी भाजपामधून झाला होता. दोन्ही सदस्य भाजपाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडून आले होते. आता जाऊया आपण प्रभाग क्रमांक बाराकडे. प्रभाग क्रमांक बारा जो आहे या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती दिसतो आहे. या बारामध्ये बारा अ हा नागरिकांचा मागास प्रवर्ग, बारा अ कडे आपण बघतोय नागरिकांचा मागास म्हणजे ओबीसी महिला किंवा पुरुष दोनपैकी एक कुणीही उमेदवार या ठिकाणी ही निवडणूक लढू शकतो. आणि बारा ब मध्ये सर्वसाधारण महिला म्हणजे ओबीसी महिला ही सुद्धा या ठिकाणी निवडणूक लढू शकतो आणि दोन्ही उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी प्रभाग क्रमांक बारा अ आणि बारा ब हे दोन्ही वार्ड जे आहे मागच्या वेळेस हे भाजपाच्या वाट्याला गेले होते आणि ह्या बारा अ मधून या ठिकाणी जी निवडणूक लढली होती ती बारा अ मधून सौ शालिनी देवराव गवळी गवळी या अनुसूचित जाती महिला म्हणून नगरसेविका म्हणून भाजपामधून निवडून आल्या होत्या. त्यांनी तिकीट मिळावी यासाठी अनेक प्रयत्न केले, अनेक चांगले म्हणजे असे प्रयत्न करण्यासाठी त्यांनी पराकाष्ठा कुठलीच कमी पडू दिली नाही आणि ती तिकीट खेचून आणली आणि त्यांच्यासाठी त्यांना अथक प्रयत्न करावे लागले, अथक अथक बांधणी करावी लागली आणि शेवटी त्यांनी तिकीट मिळाल्यानंतर मात्र जो शब्द दिला होता भाजपाला तो तंतोतंत पाळला आणि इथून आपली विजय शृंखला जी आहे ती जिंकून आणून भाजपला हे दाखवलं की मी या ठिकाणी खरोखर सरस उमेदवार आहे आणि मी निवडून येणारी उमेदवार होती. त्यामुळे भाजपाने त्यांच्या शब्दाचा मान ठेवला आणि त्यांना ती उमेदवारी दिली, त्यांनी ती जिंकली आणि नगर परिषदेमध्ये पहिल्यांदाच त्यांनी अनुसूचित जातीचं नेतृत्व या प्रभागातून, या वार्डातून त्यांनी केलं होतं. प्रभाग वार्ड क्रमांक बारा अ. प्रभाग क्रमांक बारा मधील वार्ड क्रमांक बारा ब, बारा ब मध्ये ओबीसी महिलेमधून ज्या निवडून आल्या होत्या त्या होत्या सौ रेणुका दिवाकर कांबळी. सौ रेणुका दिवाकर कांबळी ज्या आहे या सर्वसाधारण महिलेमधून निवडून निवडणूक लढल्या होत्या आणि त्यांची त्या प्रभागामध्ये, त्या वार्डामध्ये अत्यंत चांगली चुरशीची लोकप्रियता आहे. त्यांना मानणारा वर्ग आहे बारा ब मध्ये आजही आहे. म्हणजे त्यांनी जी कायम शृंखला जी आहे ती कायम ठेवली. त्यांच्या समाजाचे लोक असतील, त्यांचे हितचिंतक असतील किंवा त्यांनी केलेले कार्य असतील, तर प्रभाग क्रमांक बारा ब चं नेतृत्व त्यांनी त्यावेळेस त्यांनी त्या बारा प्रभाग क्रमांक बाराचं केलं होतं. बारा ब मधून त्या निवडून आल्या होत्या. आणि विशेषतः म्हणजे सांगायचं असं की यावेळेस त्या भाजपाच्या महिला अध्यक्ष आहेत, उमरेड शहर महिला अध्यक्ष आहेत, त्यामुळे यावेळेस त्यांना तिकीट शंभर टक्के भेटणार यात काही शंकाच नाही. परंतु आता त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्या जोडीला कोण काँग्रेस उमेदवार देतं यावरती सुद्धा त्यांचं भवितव्य अवलंबून आहे. सोबतच अनुसूचित जातीचा उमेदवार भाजपा कोणाला उमेदवारी देऊन लढवण्याच्या इच्छेत आहे त्याच्यावरती पण काहीसा प्रकार अवलंबून आहे. आणि याच प्रभागामध्ये एक तिसरा वार्ड पडला होता, तो होता बारा क. बारा क मधून सर्वसाधारण उमेदवार म्हणून जे निवडून आले ते श्री सतीश नामदेव चौधरी हे भाजपाचे होते. आणि एक सर्वात महत्वाची आणि अत्यंत म्हणजे खात्रीशीर जर आपण जर विचार केला तर हा जो बारा प्रभाग क्रमांक बारा ज्याच्यामध्ये तीन वार्ड येतात, बारा अ, बारा ब आणि बारा क, हे तीनही वार्ड जे आहे ते प्रभाग क्रमांक बारा मध्ये यायचे. या तीनही प्रभागामध्ये भाजपाने आपला झेंडा रोवला होता आणि तीनच्या तीनही नगरसेवक भाजपाचे या प्रभाग क्रमांक बारा मधून निवडून गेले होते. पण यावेळेसचा जरा थोडासा कौल वेगळा आहे, कारण प्रभाग क्रमांक बारा मध्ये यावेळेस फक्त दोनच वार्ड आहे. प्रभाग क्रमांक बारा मध्ये बारा अ हा नागरिकां म्हणजे ओबीसी करिता राखीव आहे आणि बारा ब हा सर्वसाधारण महिलेकरता राखीव आहे. म्हणजे बारा अ मध्ये ओबीसी पुरुष किंवा महिला ही निवडणूक लढणार आणि बारा ब मध्ये सर्वसाधारण म्हणजे ओपन महिला ही निवडणूक लढणार. त्याच्यामुळे दोनच वार्ड यावर्षी बारा मध्ये आहे. आणि यावेळेस एक नवीन प्रभाग तयार करण्यात आला, प्रभाग क्रमांक तेरा. त्यामध्ये मात्र जे बारा मधले तीन वार्ड होते त्यामधला एक वार्ड जो आहे तो कमी करून प्रभाग क्रमांक तेरा मध्ये एक वार्ड जोडण्यात आला आणि प्रभाग क्रमांक तेरा मध्ये तीन वार्ड करण्यात आले. प्रभाग क्रमांक बारा मध्ये दोन वार्ड, ज्यांनी मी सांगितल्याप्रमाणे या प्रभाग क्रमांक बाराचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. आणि त्यासोबतच त्यांची जी शृंखला आहे भाजपाची ती या प्रभागात कायम होती. या निवडणुकीमध्ये, स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये आता पुढे काय होणार हे मात्र आपण पुढे बघू. प्रभाग क्रमांक तेरा, जो प्रभाग आता यावर्षी अतिरिक्त प्रभाग म्हणून वाढलेला आहे, लोकसंख्येच्या आधारावरती हा प्रभाग वाढवण्यात आला आणि त्यामध्ये प्रभाग क्रमांक तेरामध्ये तेरा अ वार्ड जो आहे हा सध्या नवीन प्रभाग आहे. हे वार्ड सुद्धा नवीन आहेत. यामध्ये सध्या कोणत्याही मागील वर्षी हा वार्ड नसल्यामुळे, प्रभाग नसल्यामुळे या ठिकाणी कोणी नेतृत्व केलं नव्हतं. परंतु आता लोकांसमोर अनेक प्रश्न आहेत. जे उमेदवार मागच्या वेळेस निवडून गेले होते नगर परिषद, त्यांच्यासमोर प्रश्न आहे की आता प्रभाग क्रमांक बारा मधून लढायचं की प्रभाग क्रमांक तेरा मधून लढायचं, कारण हा भाग जो आहे, मतदार जे आहेत ते विखुरल्या गेलेले आहेत. म्हणून प्रभाग क्रमांक तेरा मध्ये प्रभाग क्रमांकाचा बारा बाराचा जो भाग होता काही तो तेरा मध्ये आला. नवीन जो भाग आहे, नवीन जे मतदार आलेले आहेत उमरेडमध्ये, ते मतदार काही किंवा काही परिसर जो आहे, जो नवीन प्रकारे वाढलेला परिसर आहे, ते मतदार यांना काही जोडण्यात आलेले आहेत. आणि असा मिळून या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रभाग क्रमांक तेरा हा नवीन प्रभाग तयार करण्यात आला. हा प्रभाग क्रमांक तेरा मध्ये आता कोण नगरसेवक निवडून येणार, कोणत्या पक्षाला या ठिकाणी मतदार आपला कौल देणार हे मात्र आज सांगता येत नाही. परंतु प्रभाग क्रमांक तेरा अ हा अनुसूचित जाती महिलेकरता राखीव आहे. तर मागील मध्ये बारा मध्ये मी सांगितलं तुम्हाला, मागील बारा मध्ये आपला मागच्या वेळेस ज्या नेतृत्व केलं होतं शालिनी गवळी, तर या ज्या शालिनी गवळी आहेत या अनुसूचित जातीमधून नगरसेवक निवडून आल्या होत्या. आता पुन्हा तेरा मध्ये अनुसूचित जाती महिलेकरता हा प्रभाग राखीव आहे. अ प्रभाग क्रमांक तेरा अ, तर प्रभाग क्रमांक तेरा मध्ये पुन्हा शालिनी गवळी ज्या आहेत या आपलं नेतृत्व यावेळेस सिद्ध करू शकतात, ही निवडणूक लढवू शकतात. भाजपा त्यांना उमेदवारी देणार किंवा नाही ह्या जरी शंकेचा विषय नसला तरी मात्र काही सांगता येत नाही, कारण शेवटी हे राजकारण आहे. त्याच्यानंतर मी मग दुसरीकडे जातोय आपण प्रभाग क्रमांक तेरा मध्ये. प्रभाग क्रमांक तेरा ब हा जो आहे हा नागरिकाचा मागास प्रवर्ग महिलेकरता आरक्षित आहे, ओबीसी महिला. प्रभाग क्रमांक तेरा अ अनुसूचित जाती महिलेकरता राखीव, म्हणजे एक महिला झाली. प्रभाग क्रमांक तेरा ब ओबीसी महिलेकरता राखीव आणि प्रभाग क्रमांक तेरा क हा सर्वसाधारण. म्हणजे हे तीनही जरी आपण प्रभाग बघितले, त्या तीनही प्रभागामधले तीन वार्ड, एक महिला एस सी अनुसूचित जाती, दुसरी महिला ओबीसी आणि तिसरं सर्वसाधारण. मग सर्वसाधारणमध्ये सुद्धा महिला जर निवडून आली तर या ठिकाणी महिलांचा राज या प्रभाग क्रमांक तेरा मध्ये असू शकते. येत्या काळामध्ये किती कोणाला मतदारांचा कौल मिळेल, कोणत्या पक्षाला मिळेल, कोणत्या पक्षाचे किती उमेदवार निवडून येतील हे आमच्या मुलाखतीतून तुमच्या सर्व प्रेक्षकांच्या समोर येणारच आहे. तत्पूर्वी आपण ह्या सर्व गोष्टींचा विचार करून की जी इतिहास रचना जी आहे प्रभागाची स्थानिक स्वराज्य संस्थेची, प्रभाग क्रमांक एक पासून तर तेरा पर्यंत ही आम्ही आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. जे नगरसेवक ज्यांनी मागे नेतृत्व केलेलं, मागील इतिहासामध्ये नेतृत्व केलेलं आहे, मागील रेझिममध्ये नेतृत्व केलेलं आहे, त्यापैकी अनेक जे नगरसेवक आहेत ते यावेळेस नक्कीच निवडणूक लढवणार यात अजिबात शंका नाही. पण त्यांना मतदार कितपर्यंत पसंती देतात यावरही काही गोष्टी निर्भर राहणार आहे. परंतु येत्या या निवडणुकीमध्ये चांगलीच मजा येणार आहे आणि आपण प्रेक्षक म्हणून, मतदार म्हणून चांगलाच आस्वाद या सर्व मेजवानीचा घेणार, यात अजिबात शंका नाही. आम्ही यापुढे आता मुलाखतीची शृंखला लवकरच जाहीर करणार आहोत आणि याच स्क्रीनवरती नवीन नवीन जे चेहरे आहेत, जे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये उमरेडच्या प्रत्येक वार्डाचं नेतृत्व करणार आहे आणि सोबतच नगराध्यक्षा म्हणून जे या ठिकाणी नवीन चेहरे किंवा जुने चेहरे येणार आहेत, त्या सर्वांच्या मुलाखती आम्ही आमच्या स्टुडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. या संपूर्ण रचनेला, या नगर परिषदेच्या संपूर्ण निवडणुकीच्या शृंखलेला जागृत ठेवण्याचं काम या स्टुडिओच्या माध्यमातून, आमच्या चॅनलच्या माध्यमातून होईल. आज आपल्यासाठी आपल्यापर्यंत हा एक इतिहास आणि नवीन तयार होणारा इतिहास, हे दोन्ही इतिहासाची शृंखला इलेक्शनचा कट्टा म्हणून आपल्यासमोर आम्ही घेऊन आलो होतो. माझ्यासोबत कॅमेरामॅन श्रीकांत खानकुरेसह मी विलास कांबळे. नमस्कार.